चौथ्या टप्प्यात chhatrapati sambhajinagar Loksabha मतदारसंघात झालेल्या मतदानात शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघात कमी मतदान झाले, तर कन्नड, वैजापूर, गंगापूर या तिन्ही विधानसभा मतदारसंघात जास्त मतदान झाले. आता राजकीय आकड्यांचा गणितात पाहिले तर ग्रामीण भागातील वाढलेल्या मतदारावर विजयाची सगळी सूत्र अवलंबून असल्याचं बोललं जाते. नेमकं काय म्हणतात आकडे आणि मतदानाच्या टक्क्यात झालेली वाढ कोणासाठी विजयाचे दार उघडू शकते, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत महाराष्ट्रभूमी. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता आणि त्यामुळे शिवसेनेचा पराभव झाला होता असं बोललं जातंय. तेव्हा MIMला अर्थातच दलित मुस्लिम समाजाच्या मतांमुळे विजय मिळाला होता. पण जर 2024चा विचार करता बीडसारखे संभाजीनगरमध्ये मराठा विरुद्ध OBC असे चित्र दिसलं नाही. अर्थातच यामुळे एकतर्फी विजय दिसत नाही. महायुतीचे उमेदवार संदीपान Bhumre, महाविकास आघाडीचे चंद्रकांत Khaire, MIMचे खासदार इम्तियाज जलील आणि वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांच्यासह अपक्ष हर्षवर्धन जाधव, डॉक्टर जीवन राजपूत व इतरांसह नोटामुळे मतांचे होणारे विभाजन लक्षात घेता ही निवडणूक रंगतदार आणि अनपेक्षित झाली आहे. पण ग्रामीण भागात टक्केवारी झालेली वाढ महत्त्वाची भूमिका बजावू शकते. यामध्ये कन्नडमध्ये 66.78%, गंगापूरमध्ये 65.44%, वैजापूरमध्ये 64.80% मतदान झाले. शहरात सर्वात कमी 60.40% मतदान संभाजीनगर मध्य मतदारसंघात झाले. पूर्व मतदारसंघात 61.11 तर पश्चिम मतदारसंघात 60.58% मतदान झाले आहे. म्हणजेच 20,59,710 पैकी 12,99,040 मतदान झाले आहे. म्हणजेच कन्नडमध्ये 3,25,072 पैकी 2,17,089, संभाजीनगर मध्यमध्ये 3,50,151 पैकी 2,11,500, पश्चिममध्ये 3,89,235 पैकी 2,35,784, औरंगाबाद पूर्वमध्ये 3,38,113 पैकी 2,66,033, गंगापूरमध्ये 3,47,122 पैकी 2,27,152, वैजापूरमध्ये 3,10,017 पैकी 2,00,882 मतदान झाले. वैजापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याने इथून नेहमीच सेनेच्या उमेदवाराला जास्त मतदान होते. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघात 61% मतदान झालं होतं. म्हणजे आकडेच पाहायचे झाले तर त्यावेळी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत Khaire यांना 66,671 मते मिळाली होती, तर MIMचे उमेदवार खासदार इम्तियाज जलील यांना 35,462 मते मिळाली होती, तर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना 55,554 मते मिळाली होती. आता यावर्षी 3.80% शिल्लक झालेले मतदान प्रमुख उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार असले तरी वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या गावात विकास कामासाठी निधी दिला नसल्याचा मुद्दा काही स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी बोलून दाखवला. गावाच्या विकास कामासाठी निधीच दिला जात नसेल तर मग मते कशी द्यायची, असा प्रश्न या कार्यकर्त्यांनी उपस्थित केल्याची चर्चा म्हणजेच इथून khaire यांना लीड मिळू शकते. तर कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत 64.88% मतदान झाले होते. यावर्षी 66.76% मतदान झाले, म्हणजेच जवळपास 2% मतदान या निवडणुकीत वाढले. गेल्या निवडणुकीत चंद्रकांत khaire यांना 73,988 मते मिळाली होती. दुसऱ्या क्रमांकाची 69,374 मते अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना मिळाली होती. तर MIMचे उमेदवार इम्तियाज जलील यांना फक्त 34,263 मते मिळाली होती. पण यंदा शिंदे गटही मैदानात होता. पण जे वाढलेले मतदान आहे ते ठाकरे पवार यांच्याबद्दलची असलेली सहानुभूतीचे कारण ठरले असल्याची चर्चा आहे. म्हणजेच इथूनही khaire यांना अधिक पाठिंबा मिळू शकतो असं बोललं जात आहे. सोबतच गंगापूर मतदारसंघात 2019मध्ये 62% मतदान झाले होते. या तुलनेत यावर्षी 3.44% अधिक म्हणजे 65.44% मतदान झाले. गेल्या निवडणुकीत मराठा व वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता. मराठा समाजाची एकत्रित मते अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना गेल्याने त्यांना सर्वाधिक 64,393 मते मिळाली होती. तर वंचित व मुस्लिम समाजाची 100% मते मिळूनही MIMचे जलील 65,023 मतांसह तिसऱ्या क्रमांकावर होते. जातीय आधारावर मतदान होऊनही khaire यांनी 60,082 मते घेतली होती. आता यंदा गेल्या निवडणुकीच्या तुलनेत जातीय आधारावरील मतदानाचे प्रमाण कमी दिसले. khaire यांना काँग्रेस राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदान मिळाल्याने त्यांची बाजू मजबूत समजली जाते. तसंच इथे अंबादास दानवे यांचे संघटन आघाडीला लीड देऊ शकतं असं बोललं जातंय. म्हणजे ग्रामीण भागात वाढलेली टक्केवारी khaire तर शहरी भागात कमी झालेली टक्केवारी Bhumre यांना पूरक ठरू शकते अशीही चर्चा आहे. आता अर्थात हा तर्क आहे, पण याबद्दल आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.